परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. महानगरपालिका आयुक्त साहेबांनी रस्त्यांच्या, नालीच्या कामाची पाहणी न करता उद्यानाच्या विकासाची पाहणी केली. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त साहेबांनी दिनांक 11 जून 2025 रोजी परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 1 विद्यानगर, माऊलीनगर येथील उद्यान विकसित करण्याच्या उद्देशाने पाहणी केली. तसेच प्रभाग क्रमांक 9 दत्तनगर येथील व प्रभाग क्रमांक 10 सहकारनगर येथील ही उद्यानाची पाहणी केली. आयुक्त साहेबांनी परभणी शहरातील उद्यानाची पाहणी करण्याऐवजी परभणी शहरातील रस्त्यांची, नाल्यांची, कचऱ्यांच्या ढिगाऱ्यांची पाहणी केली असती तर दररोज प्रत्येक प्रभागाच्या वतीने निवेदन आले नसते. शहरातील नागरिकांना रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे कित्येक अडचणीचा सामना करावा लागत आहे याची पाहणी करायची होती. नाल्यांची सफाई होत आहे की नाही याची पाहणी करायची होती. वाहतूक कोंडीमुळे किती समस्या निर्माण होतात याची पाहणी करायची होती. नळमध्ये शुद्ध पाणी येत आहे की नाही याची पाहणी करायची होती. पण हे सर्व न बघता आयुक्त साहेबांनी उद्यानाला विकसित करण्याची पाहणी केली. त्यांना असं वाटत असेल उद्यानाचा विकास झाला म्हणजे परभणीचा विकास झाला. संपूर्ण परभणी शहरातील रस्ते खड्डेमय झाले आहेत, पण प्रत्यक्षात संपूर्ण परभणी शहर खड्ड्यात आहे. कारण परभणी शहरात नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी महानगरपालिका असमर्थ आहे. परभणी शहरातील प्रत्येक ठिकाणी रस्त्यांची, नाल्यांची, कचऱ्याच्या ढिगाऱ्यांची, विद्युत पुरवठा खंडित होण्याची समस्या पहिल्या क्रमांकावर आहे. नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजांना पूर्ण करण्यासाठी आंदोलन, आत्मदहन, उपोषण अशा संविधानिक मार्गाने आपल्या गरजा पूर्ण करावे लागत आहे. परभणी शहरातील सर्व रहिवाशांच्या वतीने आयुक्त साहेबांना विनंती आहे की त्यांनी नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नाही याची पाहणी करावी. परभणी शहरातील रस्त्या विकास झाला, नाल्यांची साफसफाई, रुंदीकरण, खोलीकरण, कचऱ्याची विल्हेवाट, पिण्याचे पाणी शुद्ध यावे हे काम चांगल्या प्रकारे झाला म्हणजे परभणीचा विकास झाला. सध्या परभणी शहरातील नागरिकांच्या जीवावर प्रश्न आहे आणि आयुक्त साहेब उद्यानाच्या पाहणीत व्यस्त आहे. नागरिकांच्या आरोग्यापेक्षा जास्त महत्त्व उद्यानाची पाहणी आहे का? आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.